आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
त्या बाबतीमध्ये जेव्हा हा प्रकार सकाळी लवकर माझ्या निदर्शनाला आला, मी लगेचच जिल्हा पोलीस अधीक्षकांना आणि अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षकांना उचित सूचना दिलेल्या आहेत. ज्या महिला डॉक्टरनी आत्महत्या केलेली आहे, अशी माहिती पुढे येते की त्या महिला डॉक्टरांनी हातावरती त्यांना ज्यांनी त्रास दिला त्या व्यक्तींची नावं लिहिलेली आहेत आणि त्यांना काही त्रास पूर्वी काही लोकांनी दिला होता असं त्यांच्या नातेवाईकांच्या बोलण्यातनं आलेलं आहे. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि एक चांगली सिनियर SDPO दर्जाचे महिला अधिकारी तिथले सगळे पुरावे ताब्यात घेण्यासाठी सकाळीच आम्ही रवाना केलेले आहेत. त्या महिला अधिकाऱ्यांनी त्यांचं कामही सुरू केलेलं आहे. बरेचसे पुरावे त्यांनी हस्तगत केलेले आहेत. <clears throat> ज्या मृत महिला डॉक्टर आहेत त्यांच्या परिवारजनांची जर शंका कोणावर असेल तर त्या महिला अधिकाऱ्यांना पोलिसांच्या आम्ही सांगितले की त्यांना विश्वासात घेऊन त्यांची ज्यांच्या ज्यांच्या कोणावर संशय असेल त्यांची तुम्ही नावं घ्या आणि जे संशय आहेत त्यांची तात्काळ चौकशी करा. जे आरोपींची प्रमुख नावं आली ते आरोपी मी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते फरार आहेत. 4 पोलीस पथकं पोलीस विभागाची आणि आमच्या LCBचं एक पथक अशी 5 पथकं त्या आरोपींच्या शोधासाठी सातारा पोलिसांची आपण रवाना केलेली आहेत. कुठल्याही परिस्थितीत हे आरोपी कुठेही जरी लपून बसले असले किंवा फरार झाले असले तरी सातारा पोलीस आपलं सगळं कसं पणाला लावतील आणि त्या आरोपींना तात्काळ अटक.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.